नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, आता राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला आहे. परंतु मित्रांनो, आता PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता मिळाल्यानंतर आता संपूर्ण शेतकरी आता 18व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. परंतु मित्रांनो, आता 18वा हप्ता कधी मिळणार आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, या चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल, पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, येथे गुगलमध्ये आल्यानंतर येथे तुम्ही बघू शकता की PM किसान यामध्ये आपण येथे सर्च करावे. यावर सर्च केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला असा गुगलचा येथे इंटरफेस असा दिसून येईल. तर यामध्ये PM किसान या वेबसाईटवरती आपण येथे क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, असा तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा असा पुन्हा ऑफिशियल वेबसाईट येथे आपल्याला येथे दिसून येईल. तर यामध्ये तुम्ही बघू शकता की येथे Honourable Prime Minister has release the 17 instalment of PM Kisan scheme on 18 June 2024. तर मित्रांनो, येथे 17वा हप्ता 18 जून 2024 या दिवशी येथे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता 18वा हप्ता कधी मिळणार आहे याची आपण अपडेट पाहणार आहे. त्याआधी मित्रांनो, जर आपल्याला येथे PM किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता जर आपल्याला पाहिजे असेल तर आपली जर eKYC जर आपली बाकी राहिली असेल तर लवकरात लवकर आपण eKYC करून घ्यावी. तर मित्रांनो, येथे फार्मर कॉर्नरमध्ये तुम्ही येथे ऑप्शन बघू शकता. या ऑप्शनमध्ये येथे पहिल्या नंबरवरती eKYC, जर आपली KYC येथे बाकी असेल तर eKYC यावर आपण क्लिक करून आपण येथे आपली KYC येथे पूर्ण करू शकता. त्यानंतर मित्रांनो, न्यू फार्मर रजिस्ट्रेशन यामध्ये जर आपल्याला नवीन आपली रजिस्ट्रेशन करायची असेल, नवीन नोंदणी करायची असेल तर न्यू फार्मर रजिस्ट्रेशनमध्ये येथे आपली येथे आपण रजिस्ट्रेशन करावे. त्यानंतर मित्रांनो, येथे तुम्ही बघू शकता जर अपडेट मोबाईल नंबर, जर मित्रांनो आपला मोबाईल नंबर जर आपल्याला येथे पुन्हा येथे रिकवर करायचा असेल, बदलायचा असेल तर आपण अपडेट मोबाईल नंबरवर यावर आपण क्लिक करून आपला पुन्हा येथे आपण मोबाईल येथे रिकवर करू शकता. त्यानंतर येथे खाली बघू शकता मित्रांनो तुम्ही बेनिफिशरी लिस्ट, तर यामध्ये जर आपल्याला येथे 18वा हप्ता मिळेल की नाही यासाठी आपले येथे यादीमध्ये नाव आहे की नाही येथे आपण येथे शोधावे. तर मित्रांनो, यामध्ये स्टेटमध्ये बेनिफिशरी लिस्ट या स्टेटमध्ये आपण येथे आपलं राज्य निवडून घ्यावे.
मित्रांनो, येथे राज्य निवडल्यानंतर डिस्ट्रिक्टमध्ये आपण येथे आपला जिल्हा येथे निवडून घ्यावा. जिल्हा निवडल्यानंतर मित्रांनो सब डिस्ट्रिक्टमध्ये आपला येथे तालुका येथे आपण निवडून घ्यावा. तालुका निवडल्यानंतर ब्लॉकमध्ये येथे आपला येथे पुन्हा येथे आपण येथे तालुका आपला येथे निवडून घ्यावा. तालुका निवडल्यानंतर मित्रांनो येथे विलेजमध्ये आपल्या गावाचे नाव, आपल्याला ज्या गावाची यादी पाहायची आहे त्या गावाचं नाव येथे आपण येथे निवडून घ्यावे. गावाचे नाव निवडल्यानंतर मित्रांनो पूर्ण माहिती येथे बेनिफिशरी लिस्टमध्ये येथे टाकल्यानंतर गेट रिपोर्ट यावर आपण क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे असा इंटरफेस येथे आपल्याला येथे दिसून येईल. तर यामध्ये तुम्ही आपल्या येथे गावाची नाव यादी बघू शकता आणि यामध्ये आपल्याला आपण 18व्या हप्त्यासाठी आपण पात्र आहात की नाही यासाठी आपलं नाव येथे आपण या यादीमध्ये शोधून घ्यावे. तर मित्रांनो येथे खाली तुम्ही बघू शकता की येथे 8 पेज दिलेले आहे. या पेजमध्ये आपलं नाव कोणतं आहे, आपण 18व्या हप्त्यासाठी पात्र आहात की नाही यामध्ये आपलं नाव येथे शोधून घ्यावे. तर मित्रांनो आता आपल्याला PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता मिळाल्यानंतर आपल्याला 18वा हप्ता कधी मिळणार आहे म्हणजेच मित्रांनो आता जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर. तर मित्रांनो ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच दिवाळीच्या आधी धनतेरस म्हणजेच धनतेरसच्या आधी आपल्याला PM किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.